त्यांचे देखील खात्यामध्ये पैसे जमा होणार, होणार म्हणजे होणार. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले तर हात वर करा. किती लोकांचे पैसे जमा झाले? अरे वा.
करायचे की याला लागणारी संपूर्ण तरतूद ही राज्य सरकारने केलेली आहे.
आता टोटल माझ्या बहिणी 2 कोटी 30 लाख बहिणींच्या खात्यामध्ये.
लाडक्या बहिणींसाठी अखेर राज्य सरकारने निर्णय घेतला. लाडक्या बहिणींची खूप दिवसापासून प्रतीक्षा होती की एप्रिलचा 10वा हप्ता कधी येणार, कधी आमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडक्या बहिणींची चिंता आता संपवलेली आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. आता लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता हा जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये जिल्ह्यांची नावे देखील आलेली आहेत. कोणत्या जिल्ह्यात पैसे सर्वात अगोदर येणार त्या जिल्ह्यांची नावे वाचून देखील तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना त्यांच्या जिल्ह्याची अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळेल. त्यांच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार सर्व काय पाहायला मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली आहे. आता जिल्ह्यांची नावे जाहीर झालेली असून या जिल्ह्यात पैसे आता देण्याचा निर्णय झालेला आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. एकंदरीत विचार केला तर आता तुम्ही इकडे बघू शकता, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आलेली असून यामध्ये तुम्हाला वरती दिसत असेल इकडे बहिणींना आता 2100 रुपयांचा निर्णय जे आहे ते राज्य सरकारमार्फत आता पाहायला मिळू शकतो. अशातच हा पहिला टप्पा हा जाहीर करण्यात आलेला आहे. जो लाडक्या बहिणींना 10वा हप्ता द्यायचा होता, यामध्ये जी काय रक्कम लागणार होती त्या रकमेवर आता राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री यांनी सही केलेली आहे. अखेर चेकवरती सही झालेली असून आता लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर आलेली आहे. कोणत्याही क्षणी आता पैशाचे मेसेज येणार आहेत. यामध्ये लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचेच पैसे नाही तर अजून 2 योजनेचे पैसे सरकार त्यांना देणार आहे व ते पण सर्वच बहिणींना देणार आहे. सर्वच बहिणीच्या बँक खात्यात पैसे देणार आहे व आधार कार्ड जर असेल तर थेट 4000 रुपये देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. मात्र त्यासाठी काय करायचं ते या व्हिडिओत सांगितलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 4000 रुपये तुम्हाला देखील मिळू शकतात, मात्र आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आता आधार कार्डाचा विचार केला तर आधार कार्ड हे सर्वांकडे असतं. तर चला आता पुढची अपडेट काय आहे, कोणते जिल्हे आहेत ते आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता आता बहिणींना जो टप्पा द्यायचा आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. बहिणींच्या बँक खात्यात जी रक्कम आता वाटप केली जाणार आहे ती रकमेची तयारी झालेली असून महिलांसाठी मोठा निर्णय आता 2100 रुपये हे थेट बँक खात्यात जमा केले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. मोबाईलवर आता मेसेज येण्यास आपल्याला सुरुवात लवकरच पाहायला मिळणार असून तुम्ही आता मेसेज देखील चेक करू शकता. यामध्ये इकडे बघू शकता आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी महत्त्वाची बातमी दिलेली आहे. तसेच एकनाथजी शिंदे साहेब काय म्हटलेले आहेत त्यांचं भाषण देखील तुम्हाला पुढे दाखवणार आहे. त्यांचं काय भाषण आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इकडे बघू शकता जिल्ह्याची नावे आलेली असून आता 14 जिल्ह्यामध्ये हप्ता मंजूर झालेला आहे. आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट आहे, लक्ष देऊन ऐका. आता 2 मिनिटं वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे. तसेच तुमच्या जिल्ह्यात पैसे कधी मिळणार ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर इकडे अपडेट आलेल्यानुसार येथे सांगितलं आहे की आता लाडक्या बहिणींना पैसे देण्याचा निर्णय झालेला आहे. एप्रिल हप्ता 14 जिल्ह्यात मंजूर पण झाला. जेवढी रक्कम लागणार होती ती आता सरकारला मिळाली आहे. आता ती रक्कम लगेचच 14 जिल्ह्यात सुरू करण्यात येणार आहे. म्हणजे 14 जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे पैसे वाटपाचं काम आता राज्य सरकारच्या माध्यमातून होणार आहे. तर यामध्ये 14 जिल्ह्याची नावे जाहीर करण्यात आलेली आहेत. तर यामध्ये पहिला जिल्हा हा आपल्याला धाराशिव पाहायला मिळत आहे. या धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून बँक खात्यामध्ये चांगली रक्कम ही जमा केली जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यासह अजून 13 जिल्ह्याची नावे आपण सांगणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आता जिल्ह्यांची यादी व लाडकी बहीण योजनेची एक यादी आलेली आहे, ती लिस्ट तुम्हाला दाखवणार आहे. त्यामध्ये काही बहिणींना देखील मोठ्या प्रमाणात रक्कम देण्याचं सरकारने ठरवलेलं आहे, ते पुढे पाहायला मिळेल व 830 रुपये देखील आता या धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. आता धाराशिव जिल्ह्यातील नाही तर महाराष्ट्रातील सर्व बहिणींसाठी खुशखबर आहे. 830 रुपये हे गॅस सिलेंडरचा हप्ता आता देण्यात येणार आहे, तुम्हाला देखील मिळू शकतात. त्यासाठी एक छोटंसं काम करायचं आहे, ते सांगणार आहे. ते काम पूर्ण करताच 100% तुमच्या बँक खात्यात 830 रुपये देखील गॅस सिलेंडरचे जमा केले जातील. तर आता धाराशिव जिल्ह्यामध्ये 830 रुपये तर मिळणारच, त्यासोबत आता एप्रिलचा 10वा हप्ता हा देखील आता वर्ग केला जाणार आहे. 10व्या हप्त्याची तयारी जमा झालेली आहे, म्हणजे पूर्ण झालेली असून जेवढी काही रक्कम लागणार होती ती आता सरकारपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे आता धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चिंता करण्याचं कोणतंही कारण नाहीये. आता मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. आता पुढच्या जिल्ह्याची देखील नावे सांगणार आहे, त्यापूर्वी महत्त्वाचे अपडेट पाहूया. तर इकडे बघू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त राज्यातील महिलांना आता मोफत साडी मिळणार आहे. ही मोफत साडी सर्वच बहिणींना देण्याचं काम सरकार करणार असून आता बहिणी जर गावाकडे राहत असतील तर त्यांच्या थेट गावात वाटप केले जाणार आहे, शहरात राहत असतील तर त्या शहरामध्ये वाटप केले जाणार आहे. यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय. यामध्ये आता सर्व जिल्हे पात्र ठरलेले असून लाडक्या बहिणींना आता मोफत साडीचा फायदा देखील होणार आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हे मोफत साडीचे वितरण केले जाणार आहे. आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणारे पुढच्या जिल्ह्यांची नावे पाहणार आहोत. त्यापूर्वी महत्त्वाची बातमी राज्य सरकारकडून आलेली आहे, ती तुम्हाला लगेचच सांगतो. तर इकडे बघू शकता, एकनाथजी शिंदे साहेब यांनी महत्त्वाची खुशखबर लाडक्या बहिणीसाठी दिलेली आहे. आतापर्यंत अशी खुशखबर लाडक्या बहिणींना मिळालीच नव्हती. आता लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता देण्याचा निर्णय पूर्ण झालेला असून पूर्ण तयारी झालेली आहे. त्यासोबतच गॅस सिलेंडरचे 830 रुपये हप्ता सर्व बहिणींना देण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतलेला आहे. मात्र सरकारकडून आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना मात्र एक काम करावं लागणार आहे.
ते काम पूर्ण होताच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 830 रुपये सर्वात आधी जमा होतील. मात्र त्यासोबत एप्रिलचा हप्ता देखील तुम्हाला सर्वात अगोदर मिळू शकतो. ते काम आहे कोणतं ते तुम्हाला सांगत आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. 2 मिनिटं वेळ काढून जे व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांना मोठा फायदा होईल. तसेच तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. तर इकडे बघू शकता आता तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये व एप्रिलचा 10वा हप्ता सर्वात अगोदर मिळणार आहे. मात्र आता तुम्हाला जर आता काही तासानंतरच जर लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी छोटंसं काम करायचं आहे. तर इकडे बघा, जे तुमच्याकडे आधार कार्ड आहे हे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आता आधार कार्ड आहे का नाही कमेंटमध्ये सांगा, कारण की आधार कार्ड हे सर्वांकडे तर असतंच. जर हे आधार कार्ड असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजे जो तुमच्या जवळील मोबाईल नंबर आहे हा नंबर जो आहे याच्याशी तुम्हाला हे आधार कार्ड लिंक करायचं आहे. आधार कार्ड हे लिंक करताच तुम्हाला जे आहे ते लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता सर्वात अगोदर मिळेल व त्यासोबत 830 रुपये गॅस सिलेंडरचे मिळतील. व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवण्याकरिता जो गॅस सिलेंडर आहे पुरुषाच्या नावावरती तो तुम्हाला महिलेच्या नावावरती करायचा आहे. महिलेच्या नावावरती जर तुम्ही गॅस सिलेंडर केला तर तुमच्यासाठी खुशखबरच आहे. तुमच्या थेट बँक खात्यात कोणत्याही क्षणी काही तासामध्ये 36 जिल्ह्यातील 14 जिल्ह्यात लगेचच गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे येऊन जातील. त्यानंतर गॅस सिलेंडरचे 16 जिल्ह्यात पहिला टप्पा आता वाटप केला जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 13 जिल्हे, चौथ्या टप्प्यामध्ये आपल्याला 9 जिल्हे असे टप्पे पाहायला मिळणार असून यामध्ये गॅस सिलेंडरचे 830 रुपये लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहेत. आता एवढं काम नक्की करावं, यामध्ये तुम्ही पात्र होताच तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळून जातील, काळजी करण्याचं कोणतंही कारण नाहीये. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्वात अगोदर येणार आहे ते आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता डीबीटीच्या माध्यमातून पैसे येत आहेत. ही एक आनंदाची बातमी आहे, कारण की आता तिकडून पैसे सोडले की लगेचच कोणत्याही क्षणी म्हणजे 10 मिनिटं किंवा 5 मिनिटाच्या आतच तुमच्या बँक खात्यात 10वा हप्ता जो एप्रिलचा असेल तो जमा होईल. म्हणजे डीबीटीची अशी प्रक्रिया आहे की डीबीटीच्या माध्यमातून सरकार पैसे देत असतं, त्यामुळे कोणत्याही क्षणी काही तासात देखील मॅसेज येऊ शकतात. जसा तिकडून हप्ता वितरण होईल तसे पैसे जे काय असेल ते बँक खात्यामध्ये तुमच्या बँक खात्यात जमा केले जातील, तुमच्या बँक खात्यात ते पैसे येऊन जातील. यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. काही आता लक्ष देऊन जिल्ह्याचे नाव ऐका. पुढील क्रमांकाचा जिल्हा आता तुम्हाला सांगत आहे. पुढच्या क्रमांकाचा जिल्हा नागपूर आहे. या ठिकाणी देखील लाडकी बहीण योजनेची हप्ता वितरणाची पूर्ण तयारी झालेली आहे. या नागपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता पैसे वर्ग केले जाणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना एप्रिलचा 10वा हप्ता, आता इकडे बघू शकता हा एप्रिलचा जो 10वा हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे. हा 10वा आता वेगवेगळ्या टप्प्यामध्ये येणार आहे. 10वा हप्ता येताच लगेच काय होणार आहे, त्यासोबत लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती 830 रुपये हे कशाचे आता तुम्हाला सांगितलंच आहे, ते म्हणजे गॅस सिलेंडरचे 830 रुपये.
हे देखील तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. त्यामुळे कोणतीही काळजी करण्याचं कारण नाही, कोणतीही चिंता करण्याचं कारण नाही. आता तुमची प्रतीक्षा संपली आहे असं म्हटलं तरी हरकत नाहीये. ही 830 रुपये देखील येऊन जातील. त्याबरोबर लगेचच जर विचार केला तर आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम तर येणार, त्यासोबत मोफत साडी देखील नागपूर जिल्ह्यात मोफत साडीचे देखील वितरण हे केले जाणार असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. नागपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना ही एक खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाही. आता पुढच्या जिल्ह्याची नावे पाहूयात, त्यापूर्वी एक अपडेट आलेली आहे ती तुम्हाला सांगतो. इकडे बघू शकता, सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता कोणत्याही क्षणी, इकडे बघा, कोणत्याही क्षणी 36 जिल्ह्यापैकी या 14 जिल्ह्यात पैसे येणार आहेत. 14 जिल्ह्याची यादी तयार झालेली असून आता यासोबत एप्रिल हप्ता व गॅस सिलेंडरचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. जी रक्कम लागणार होती त्या रकमेवरती सरकारने सही केलेली आहे. आता हे पैसे तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. यामध्ये 830 रुपये एप्रिल हप्ता आता या बँकेत जमा होणार आहे. आता कोणत्या बँकेचे नाव आहे ते तुम्हाला सांगतो, कारण की या बँकेमध्ये जर तुमचे बँक खाते असेल तर खुशखबर आहे, तुमच्या बँक खात्यात हे पैसे सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जातील. यामध्ये इकडे बघू शकता, SBI मध्ये जर तुमचे खाते असेल तर लक्ष देऊन ऐका. SBI मध्ये ज्यांचे खाते आहे त्यांना आता कोणत्या क्षणी पैसे येणार आहेत. SBI मध्ये DBT द्वारे सरकार पैसे सोडणार असून आता या बँकेत सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केले जाणार आहेत. जो 10वा हप्ता आहे तो हा हप्ता आता लवकरात लवकर जमा होणार आहे. त्यासोबत 830 रुपये गॅस सिलेंडरचे देखील SBI बँकेमध्ये सर्वात अगोदर महिलांच्या बँक खात्यात वर्ग केले जाणार आहेत. यामुळे लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हटलं तरी हरकत नाही, दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी हरकत नाहीये. ही एक खुशखबर लाडक्या बहिणींसाठी म्हणावं लागेल. तसेच आता पुढची बँक कोणती आहे तर इकडे बघा, या बँकेत जरी तुमचे खाते असेल बँक ऑफ महाराष्ट्र, आता तुम्ही जर या बँकेत देखील तुमचे खाते ओपन केले असेल तर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील खुशखबर आहे. या बँकेमध्ये देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये तब्बल विचार जर केला तर आता लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता सर्वात अगोदर येत आहे. मात्र मे महिन्याच्या हप्त्याची देखील पूर्ण तयारी झालेली असून तो हप्ता देखील बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सर्वात अगोदर जमा केला जाणार आहे. आता लाडकी बहीण योजना ही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आणलेली आहे, तसेच अजित पवार साहेबांनी आणलेली आहे व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आणलेली आहे. या तिन्ही मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी ही योजना आणलेली आहे. यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय. तर आधार कार्ड असेल तर आता 16 जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर आधार कार्डवर हे पैसे महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये वर्ग केले जाणार आहेत. त्यासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. तर इकडे बघू शकता, आता हे 3000 रुपये तुम्हाला देखील मिळून जातील. तब्बल 3000 रुपयांचा लाभ आता तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये आता 16 जिल्हे आहेत ते तुम्हाला नावे सांगतो. पहिला जिल्हा यामध्ये लातूर पाहायला मिळत आहे. लातूर या जिल्ह्यात देखील आता 3000 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. छोटंसं काम आहे, तुम्हाला सांगणार आहे. आधार कार्ड असेल तर 100% मिळून जातील. आधार कार्ड हे सर्वांकडे तर असतंच. आता दुसरा जिल्हा आहे सांगली. इकडे बघा, तुम्हाला लिहून सुद्धा दाखवत आहे, लक्ष देऊन ऐका. व्हिडिओ आता एका मिनिटाचाच राहिलेला आहे, शेवटपर्यंत बघा. एका मिनिटामध्ये कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार व 830 रुपये गॅस सिलेंडरचे कोणत्या जिल्ह्यात आता वाटप होणार आहेत व लाडकी बहीण योजनेची फिक्स तारीख आज आहे की उद्या मिळणार ते देखील तुम्हाला सांगणार आहे. आता शेवटपर्यंत 1 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, नक्की बघा. आता लातूर, सांगली जिल्ह्यात 3000 रुपये देखील मिळणार आहेत. हे 3000 रुपयासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. पुढच्या क्रमांकाचा जिल्हा आपल्याला परभणी पाहायला मिळत आहे. इकडे बघा, हा परभणी जिल्हा जो आहे या परभणी जिल्ह्यात देखील 3000 रुपये मिळणार आहेत. 3000 रुपयांचा लाभ हा परभणीकरांच्या बँक खात्यात देखील होणार आहे. यामुळे चांगली खुशखबर आहे. तसेच पुढच्या क्रमांकाचा जिल्हा आपल्याला हिंगोली पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 3000 रुपयांची रक्कम आता सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे व लाडकी बहिणीचा एप्रिलचा हप्ता देखील हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहे. त्या पुढचा जिल्हा आपल्याला पाहायला मिळत आहे सातारा. लाडकी बहीण योजनेचा हप्ता सातारा जिल्ह्यात देखील सर्वात अगोदर जमा केला जाणार आहे. सातारा जिल्ह्यात देखील लाडकी बहीण योजनेचा हप्ता तर येणार, त्यासोबत 3000 रुपये देखील हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वर्ग केले जाणार आहेत. आता जिल्हे तुम्हाला फास्टमध्ये सांगत आहे, लक्ष देऊ नका. या सातारा जिल्ह्यात देखील ही रक्कम आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहे. पुढच्या क्रमांकाचा जिल्हा म्हणजे तो वर्धा आहे. वर्धा जिल्ह्यात आता 3000 रुपये तर मिळणार, त्यासोबत लाडकी बहीण योजनेचा हप्ता देखील 1500 रुपये एप्रिलचा हप्ता मिळणार आहे. ही रक्कम देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता जमा केली जाणार आहे व लाडक्या बहिणींनो 3000 रुपये मिळवण्यासाठी आता लवकर काम करून घ्या, कारण ती रक्कम आता जास्त आहे, ती कोणत्याही क्षणी मिळू शकते. तर इकडे बघा, हे 3000 रुपये जर लाडक्या बहिणींना मिळवायचे असतील तर सर्वात अगोदर जे तुमच्याकडे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड एक तुम्हाला घ्यावं लागणार आहे. आधार कार्ड घेतल्यानंतर तुमच्याकडे कोणताही सिम कार्ड असणं गरजेचं आहे, मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे मोबाईल नंबर असेल तर एक काम करा, लगेच ही लिंक करून घ्या, कारण की बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मार्चचा हप्ता आला नव्हता, तर ते मार्चच्या हप्त्याचे किती रुपये होईल इकडे बघा, 1500 रुपये होईल व एप्रिलच्या हप्त्याचे 1500 रुपये ही अशी मिळून 3000 रुपयांची रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. हे 3000 रुपये अशा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर पुढच्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, त्याकरिता पुढील व्हिडिओ येत आहे, त्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, लगेच तुम्हाला पुढील व्हिडिओ पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंट करून व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, कमेंटमध्ये तुमचा जिल्हा तुम्हाला नक्कीच सांगायचा आहे. धन्यवाद.